असं आहे की त्याच धनंजय मुंडेसोबत निवडणुकीच्या आधी रात्री मध्यरात्री तुमची एक भेट झाली होती, त्याबद्दल तुम्ही कधी काय बोलले नाही. काय त्याच्यामध्ये त्यांनी तुम्हाला म्हटलं होतं जरा सांगा आता. या असं जर टोळी वाटते तुम्हाला तर
नाही, आणि टोळी वाटत आहे तुम्हाला वाटत नाही सांगाल का ते काय हे थोडंच आहे. त्या टायमाला म्हणलो होतो मी आलता म्हणून, मी काय नाही म्हणलो काय?
काय म्हटलं नाही, पण काय बोलणं झालं हे काय अजून पुढे
काय बोलणार असतं त्या टायमाला, दुसरं काय असतंय तुम्हाला माहित नाही होय. दुसरं काय तेच ना सांभाळा अमकं तमकं, दुसरं काय असतंय त्या टायमाला काय बोलणं असतं.
सांगा ना मग आता.
आणि मी तेवढंच गेलतो, तो आलता.
निवडणुकीत सांभाळा असं म्हणले होते का?
अरे ते काही आता कोण आलेलं नको सांभाळा म्हणून जाऊन दे. हा तोच काय आलेला कोण नाही म्हणून, तिथं आलेला कोणचा म्हणून नाही सांभाळा. आणि मग तिथं काय होतं, तिथं काय वाटप होती होय, खारी खोबरं वाटत होतो आम्ही तिथं. तिथं होतं काय, तिथं कोणी पण येत होता प्रत्येक वेळ. पण इतकं नीच वृत्तीची टोळी असेल त्या टायमाला आम्हाला तरी काय माहित.
त्यासोबत कराड पण होते वाटतं, वाल्मिक कराड पण.
हा मग होतच होता का म्हणजे काय ते काय प्रधानमंत्री आहे काय? अरे मला माहित नाही ते काय झालं. ते आलं रातची आणि आम्ही म्हणलं काय भेटायचं नाही, पण ते थांबलेले होते बाहेर. पण ते बरं ते थांबलेले लय वेळ असल्यामुळं मी कसं आहे, मला हृदय आहे माणुसकी आहे, म्हणलं दादा का उभा करा जाऊन दे घ्या भेटू. तर त्यांनी सांगितलं, त्या धनंजय मुंड्यांनी सांगितलं ह्यो सरमाडे म्हणून काय काय ना हा ते आहे म्हणून. अरे म्हणलं हे आहे का ते हार्वेस्टरचे पैसे बुडील्याला माहीत नव्हतं. आणि मग ते लगेच बाहेर गेलं. मी तेवढं म्हणलं की तेवढंच, बाकी काही नाही.
काय झालं काय त्यांनी जरा शब्दशः सांगा ना काय घडलं होतं त्याला.
तिच्या याची हुंबल सांगा तुम्हाला लय ही लागली हो. आम्ही म्हणतो दुसरं काय आहे तिथं माझ्याजवळ तेवढं एकच. तिथं येणारा प्रत्येक माणूस निवडणुकीच्या काळात आल्यावर काय मागणार, माझ्याकडे देण राहून द्यावा,
प्रचाराला येऊ नका.
प्रचार येऊ नका. टप्पर आहे कोणाच म्हणायची या महाराष्ट्रातच कोणा टप्पर आहे का आपल्याला म्हणायची येऊ नका. आमचं जुळलं नाही त्यांच्याकडं. आपण हे बघा एवढं सांगितलं म्हणल्यावर ते खोटं बोलून का मीडियाला मी किती खोदून विचारलं तरी येऊ नका म्हणायची टप्परच नाही आपल्याला कोणाचीच. फक्त आमचं समीकरण जुळलं नाही, त्यामुळं 4 तारखेलाच आम्ही डिक्लेअर केलं होतं की राज्यात कुठंच जायचं नाही. आपलं समीकरण जुळलं कुठं जातो, दोन्ही मनात आरक्षण देतो, महायुती बिन महाविकास आघाडी, म्हणजे काय बसायचं कोणकडे हिंडत. आम्ही आमचं समीकरण जुळलं नाही, आम्ही स्टॉप येऊन गेलो. त्यांनी म्हणून मी ऐकॉन आणि ते स्वभाव तुम्हाला माहीत नाही हो मामा, मी ऐकू शकतो.
ते सांभाळा म्हणल्यावर तुम्ही काय म्हटले?
येत तिच्या यायचं खेळवारानं काय तू म्हणलं असं ही सुरू केला बा, हो भाट्यात नांगूर धरलाय हो ना.
असं आहे की ते काय तुम्ही काहीतरी बोलणं झालं असेल ना, ते तुम्ही ते सांभाळा म्हणल्यावर तुम्ही हो नाही काहीतरी म्हटलं असेल ना.
आम्ही गप्प बसत असतो, आपला असं गप्प बसत असतो गप. त्या टायमाला कुणी आला आपण गप्प बसत असतो, हो म्हणत नाही, मान आलीच नाही, काहीच नाही.
पाय बी पडले असं काहीतरी घडलं वाटतं जाताना.
लय डिटेल माहिती घेतली हो.
खरंय खोटं आहे?
जाऊ दे आता काय,
आशीर्वाद घेतला होता?
जाऊ दे, त्यावेळेस काय असतंय, त्यावेळेसचा विषय हे होता, काय म्हणू त्याला, कुणी पण यायचं.
पाटील, आता हा विषय आलाय तर जरा सविस्तरच सांगा. व प्रश्न उत्तर, प्रश्न उत्तर हे जुगलबंदी नको.
बर.
काय नेमकं त्या दिवशी झालं, किती वाजता ते धनंजय मुंडे आले, तुमच्याशी काय बोलले, दर्शन घेतले का नाही, जरा सविस्तरच सांगा.
तुम्ही काय उत्तर दिलं?
आता प्रश्न विचारणार नाही, तुम्हाला जे सांगायचं सांगा. ओके, सुरू.
नाही नाही, आहे तेच आहे. मी लय आता तिथं काय हजारो शेकडो मोठमोठाले नेते यायचे अंतरवाली, मोठमोठाले. आणि मी रात दिवस त्यांना भेटायचो, त्यांचा सन्मान करायचो. मी कधीच असं म्हणजे दुजाभाव देत नव्हतो, अजिबात देत नव्हतो. आणि राज्यभरातले माणसं मोठे आलेत आणि आपण उगाच त्यांचे हेळसांड करायची, कारण मी गरिबाचा लेकरू आहे, एक गरिबाचं काम करणारा पोरगा आहे आणि आपल्याला मोठा व्यक्ती आला आहे आणि त्याची हेळसांड होऊन अवमानित करून त्याला माघारी पाठवणं हे मला शोभत नव्हतं, कारण मी गरिबाच्या घरात वाढलेलो होतो. असे रात दिवस जागणार पण भेटायचो, ही माझी पद्धत. आणि ते 7-8 दिवसापासून निरोप येत होतो वाटतं अंतरवालीत की यायचं आहे म्हणून. आता ते काय ये कोणी नका येऊ असा तो विषय लगातार सुरू असायचा. आणि मला काय ही माणूस भेटला की त्यो, त्यो माणूस भेटला की त्यो, असं सलग सुरू असायचं. ते मला वाटतं अंदाज मला वेळ नाही सांगता येत. आता तुम्ही सविस्तर विचारलं म्हणून मी सविस्तर सांगायला ते आता वेळ नाही सांगता येणार, पण रात्री 2 तरी वाजले असतील आज, बहुतेक 2-3 तरी वाजले असतील किंवा काय माहीत नाही मला, आता अंदाजे नाही सांगू शकत, कारण त्यावेळेस ते भयान होतं वातावरण. ते आले आणि थांबले, पण मी म्हणलं, मी झोपलो होतो, मी तेव्हा झोपलेलो होतो अक्षरशः. ते आल्यावर ते म्हणे जाऊन परत असा निरोप आला, म्हणलं आता झोपलेले म्हणल्यावर गेले असतील. पोरांनी सांगितलं की, ते पोरांनी सांगितलं ते जाणारच नाही आहेत. मग पुन्हा उठले मला ते, मग मी त्याचं डोळे चोळीतच खाली गेलो, म्हणलं बरोबर नाही. शेवटी एक नाव आहे त्यांचं आणि आपण नाही दुजा भाव दिला पाहिजे आणि दुजा भावाचा विषय पण नाही. गेलो काना काना खाली भेटलो तर ते दारात 2 लोक उभे होते, ते एक आणि ते सरमाडी एक, ते धनंजय मुंडे एक आणि ते सरमाडी एक, ते दोघं जण उभं होते. मग ते आत आले, आत आले आणि मग त्यांनी ते त्याची ओळख करून दिली त्या सरमाड्याची. ती म्हणे हे सरमाडे आहे. म्हणलं हे होय का ते हार्वेस्टरचे पैसे बुडीणारा? कारण ते हार्वेस्टरवाले त्याच्या आधी माझ्याकडे एक 2-4 2 महिन्यापूर्वी किंवा महिन्यापूर्वी अंदाजे आले होते. तर मग त्या टायमाला ते पैशाचा विषय होता, त्यांनी त्या सरमाडीने त्यांना काहीतरी मारलं होतं, मग ते लोक नारायणगडावरती आले. तर मग ते देऊन टाका म्हणून सांगितलं होतं ते पैसे. आमच्या ओळखीचा त्यांचा एक कार्यकर्ता होता, गेवराईचा, त्याच्याजवळ सांगितलं होतं आम्ही की हे लोकांचे पैसे द्या, शेतकऱ्याचे नसता या मॅटरमध्ये मग मी या शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहणार.
तर हे होते संघर्ष योद्धा Manoj Jarange Patil. मंडळी, Manoj Jarange Patil यांचं आठवं उपोषण हे नुकतंच संपलं. उपोषण संपल्यानंतर ते आता छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्सी या रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत आणि त्याच दरम्यान त्यांनी हा व्हिडिओ बाईट, ही बातमी दिलेली आहे. तर मंडळी, गॅलेक्सी रुग्णालयामध्ये Manoj Jarange Patil उपचार घेतात आणि या उपचारादरम्यान पत्रकारांनी त्यांच्याशी संवाद साधला असता त्या रात्री काय घडलं होतं हा संपूर्ण इतिवृत्तांत Manoj Jarange Patil यांनी सांगितलेला, आपण तो थोडक्यात ऐकलेला. तर मंडळी, बीड जिल्हा, बीड जिल्ह्यातलं परळी, केज, अंबाजोगाई हा जो परिसर आहे, हा परिसर मुकादम, ऊस मुकादम, त्यानंतर वीट भट्ट्यांचे मुकादम, राख जी अणुऊर्जा केंद्रातून निघणारी, औष्णिक ऊर्जा केंद्रातून निघणारी राख आणि या राखेचं साम्राज्य, याच्यातनं झालेलं माफिया राज, टोळी आणि या टोळ्यांमध्ये सुरू असलेलं युद्ध असा सगळा प्रकार हा हळूहळू बाहेर यायला लागलेला आहे. याच प्रकरणाकडे लक्ष वेधत Manoj Jarange Patil यांनी धनंजय मुंडे यांची टोळी असं म्हणत गुंडांना आश्रय देणारी टोळी, टोळीला आश्रय देणारे धनंजय मुंडे असा सनसनाटी आरोप यावेळेस केलेला आहे. तर मंडळी, परळी येथील औष्णिक विद्युत केंद्र आणि त्या केंद्रातनं निघालेली राख आणि या राखेचं झालेलं साम्राज्य आणि या राखेच्या साम्राज्यावर बसलेले टोळीखोर तसेच गुंड प्रवृत्तीचे लोक, धमकावणं, खंडणी मागणं, खून करणं, मारामारी करणं असे असंख्य प्रकार, असंख्य गुन्हे हे या परिसरात बघायला मिळतात, गेली कित्येक वर्ष बघायला मिळतात. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि या सगळ्या प्रकरणाला एक मोठी वाचा मिळाली. हे सगळं प्रकरण किंवा या आधीचे प्रकरण देखील बाहेर यायला लागले. याआधी देखील बरेचसे खून या भागात घडले, त्याचे देखील प्रकरण आता समोर यायला लागलेले आहेत. तर संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर या टोळी युद्धाला किंवा या टोळ्यांना जेरबंद कसं करता येईल यासाठी प्रशासनाकडनं, त्याचबरोबर पोलीस प्रशासनाकडनं विविध प्रयत्न सुरू केले जातात. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात SIT, CID तसेच स्थानिक पोलीस, सगळ्या वेगवेगळ्या टीम्स ह्या कसून चौकशा करत आहेत. तर महत्त्वाची बाब म्हणजे यावेळेस Manoj Jarange Patil यांनी नुकताच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी आपण देखील उमेदवार देणार असं जाहीर केलेलं होतं आणि उमेदवार देणार म्हटल्यानंतर Manoj Jarange Patil यांचा आशीर्वाद मिळावा किंवा Manoj Jarange Patil यांचे आपण उमेदवार असावे असं प्रत्येकालाच वाटत होतं. आणि त्याच्यासाठी राज्यातले गब्बर मोठे मोठे नेते हे आंतरवाली सराटीला चक्रा हाणत होते. अक्षरशः ढेकळामध्ये बसून जेवण करत होते असं देखील इथल्या काही कार्यकर्त्यांनी सांगितलं. त्याच दरम्यान आंतरवाली सराटी या ठिकाणी विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी परळी विधानसभा मतदारसंघामधून आपण निवडणूक लढतो आहोत आणि आपल्याला आशीर्वाद मिळावा, तुमची साथ मिळावी यासाठी धनंजय मुंडे हे देखील आंतरवाली सराटी या ठिकाणी मध्यरात्री पोहोचले होते, हे सगळ्यांना माहितीच आहे. परंतु ज्या दिवशी ते पोहोचले होते, आले होते, त्या दिवशी नेमकं काय झालं होतं हे Manoj Jarange Patil यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आता ज्या दिवशी धनंजय मुंडे हे आंतरवालीमध्ये आले होते त्यावेळेस त्यांच्यासोबत वाल्मिक कराड देखील होता, हे देखील Manoj Jarange Patil यांनी आपल्याला सांगितलं. आता वाल्मिक कराड होता तर हा वाल्मिक कराड ज्याला उपहासात्मक Manoj Jarange Patil यांनी वेगळा शब्द वापरलेला आहे आणि त्यांना ओळख ही गुन्हेगारी पद्धतीनंच त्यांनी या व्हिडिओमधनं करून दिली आहे. वाल्मिक कराड याची ओळखच गुन्हेगारी पद्धतीनं करून दिली आहे. हार्वेस्टरचे पैसे न देणारे हेच का ते किंवा हाच का तो असं म्हणत त्यांनी पलटवार त्या रात्री त्यांच्यावरती केला होता असं Manoj Jarange Patil यांनी यावेळेस सांगितलं. मंडळी, कृषी मंत्री असताना धनंजय मुंडे हे कृषी मंत्री असताना हार्वेस्टर तुम्हाला अनुदानावर मिळवून देतो यासाठी वाल्मिक कराड याने विविध जिल्ह्यांमधनं शेतकऱ्यांकडनं बरेचसे पैसे घेतल्याचे आरोप मध्यंतरी झाले. तसे काही व्हिडिओज देखील व्हायरल झाले आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून वाल्मिक कराड हे बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आणि कृषी मंत्रीपद भाड्याने घेऊन सगळी कामं करतायत असा आरोप विरोधकांनी केला आणि त्याच आशयाचा हा संपूर्ण प्रकार Manoj Jarange Patil यांच्या कानावर पडल्यानंतर त्यांनी वाल्मिक कराड जे हार्वेस्टरचा जो वाद होता तो वाद करणारे हेच का असं म्हणत त्यांची गुन्हेगारी ओळख सांगितली. तर वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे त्या रात्री आले होते. बराच काळ ते बाहेर बसले आणि नंतर मी एक माणूसच आहे, मला सगळ्यांचीच कीव येते असं म्हणत मनोज जरांगे यांनी देखील त्यांच्यावरती कीव केली आणि त्यांना भेटण्यासाठीचा वेळ दिला. मध्यरात्री 2च्या नंतर आपण त्यांना वेळ दिल्याचं यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. त्याचबरोबर त्यांच्या सोबत असलेले वाल्मिक कराड हे देखील त्या ठिकाणी उपस्थित होते, हे देखील त्यांनी आवर्जून सांगितलं. आणि त्या दरम्यान काय चर्चा झाली याचा देखील आलेख मनोज जरांगे पाटील यांनी आपल्यासमोर मांडलेला आहे. आमच्याकडे लक्ष असू द्या असंच प्रत्येक जण म्हणत होता आणि तसंच धनंजय मुंडे देखील म्हणाले असं यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर मंडळी, त्या रात्री काय घडलं होतं याचा इतिवृत्तांत मनोज जरांगे पाटील यांनी आज गॅलेक्सी रुग्णालयातनं दिलेला आहे आणि या वृत्तांतामध्ये आपल्याला लक्षात घेता येण्यासारख्या गोष्टी अशा आहेत की धनंजय मुंडे हे वाल्मिक कराडाच्या सोबत अंतरवाली सराटी या ठिकाणी आलेले होते आणि त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये आपल्याला आशीर्वाद मिळावा, आपल्याकडे लक्ष असावं असं धनंजय मुंडे यांची इच्छा होती, हे देखील यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी सार्वभौम केलेला आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या मराठी एक्सप्रेसला सबस्क्राईब करायला देखील अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.